श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, दरवर्षी चैत्र महिन्यातील पौर्णिमेला पवनपुत्र हनुमानजींची जयंती आपण सर्व साजरी करत असतो. या शुभदिनी माता अंजनीच्या उदरातून हनुमानाचा जन्म झाला होता. हनुमानाने खऱ्या मनाने जर कोणी स्मरण केले तर भक्ताचे संकट आणि त्याचं रक्षण करण्याचं काम हनुमान हे करत असतात. तर यंदा भगवान हनुमानाची जयंती 23 एप्रिल 2024 रोजी साजरी केली जाणार आहे. विशेष म्हणजे जेव्हा हनुमान जयंती मंगळवारी किंवा शनिवारी येते तेव्हा तिचे महत्त्व अनेक पटीने वाढते. हे दोन्ही दिवस बजरंगबलीला समर्पित आहे. या दिवशी हनुमानजीची विशेष आकर्षक सजावट, सुंदरकांड पाठ, भजन, व्रत, दान, पठण, कीर्तन केले जाते. तर या हनुमान जयंतीचा मुहूर्त याबद्दलची थोडीशी माहिती आपण घेऊया. चैत्र पौर्णिमेची तिथी ही 23 एप्रिल 2024 रोजी पहाटे 3:25 सुरू होईल आणि 24 एप्रिल 2024 रोजी पहाटे 5:18 समाप्त होईल. हनुमान पूजेची वेळ सकाळी 9 ते दुपारी 1:58 पर्यंत असणार आहे. हनुमान पूजेची रात्रीची वेळ ही 8:14 ते रात्री 9:35 पर्यंत असणार आहे. हनुमान जयंतीच्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी स्नान करावे. बजरंगबलीसमोर उपवासाची शपथ घ्यावी. या दिवशी पिवळ्या किंवा लाल रंगाचे कपडे घालणे शुभ असते. हनुमान जयंतीच्या दिवशी चमेलीच्या तेलात सिंदूर मिसळून बजरंगबलीला अर्पण करावा. चमेलीच्या तेलाचा दिवा लावावा व गुलाबाच्या फुलांची माळ अर्पण करावी. पूजेमध्ये बजरंगबलीचा आवडता प्रसाद गूळ आणि हरभरा याचा समावेश करावा. बुंदेचे लाडूही अर्पण करता येतात. त्यानंतर 7 वेळा हनुमान चालीसाचं पठण करावं. तसेच हनुमान जयंतीच्या दिवशी घरात रामायण पठण करणे उत्तम मानले जाते. आरतीनंतर आपल्या क्षमतेनुसार कपडे, अन्न, पैसे गरजूंना दान करावे. हनुमान जयंतीच्या दिवशी बजरंगबलीला गुलाबाच्या फुलासोबतच केवड्याचं जे अत्तर असतं तर ते सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. यामुळे हनुमान पटकन प्रसन्न होतात आणि तसेच नोकरीत येणारी अडथळेसुद्धा दूर होत असतात. जर तुम्ही दीर्घकाळापासून कोणत्याही आजाराने ग्रस्त असाल तर हनुमान जयंतीच्या दिवशी तुपात सिंदूर मिसळून हनुमानांना लावावा, त्याने आरोग्य उत्तम राहते. व्यवसाय वाढवण्यासाठी हनुमान जयंतीला बजरंगबलीला सिंदूर अर्पण करणे तितकंच महत्त्वाचं असतं. हनुमान जयंतीला मंदिराच्या छतावर लाल ध्वज लावणे शुभ असते. यामुळे अचानक येणाऱ्या संकटांपासून मुक्ती मिळते. आर्थिक समृद्धीसाठी हनुमान जयंतीच्या दिवशी पांढऱ्या कागदावर सिंदूर लावून स्वास्तिक बनवा आणि आधी हनुमानाच्या चरणी ते पान आपल्याला अर्पण करायचं असतं आणि नंतर ते आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं असते आणि आर्थिक भरभराटी आपल्या घरामध्ये होत असते. तर हनुमान जयंतीची संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. तर हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला लवंगांचा एक उपाय करायचा आहे. लवंगसुद्धा हनुमानांना अतिशय प्रिय आहे हे सर्वांनाच माहीत आहे. तर हा लवंगांचा उपाय ज्यावेळेस आपण करू त्यावेळेस आपल्या जीवनातले सर्वच त्रास दूर होतील. पर्वतावर त्याला हवा ती वनस्पती ओळखून न आल्याने त्याने सर्व द्रोणागिरी पर्वत उचलून आणलं होतं. त्या पर्वतावर आढळणाऱ्या संजीवनी नावाच्या वनौषधीने लक्ष्मण परत शुद्धीवर आला व त्याचे प्राण वाचवले. हनुमान हा सप्त चिरंजीवींपैकी एक चिरंजीव आहे, म्हणजेच तो अजूनही जिवंत आहे अशी आपली मान्यता असते. हनुमानाच्या आईचे नाव हे माता अंजना आणि वडिलांचे नाव केसरी आहे. या दोघांच्या पोटी ते जन्माला आलेले होते. आता मी तुम्हाला संपूर्णच माहिती दिलेली आहे. आता हनुमान जे आहे तर ते भगवान शंकरांचंच एक स्वरूप मानलं जातं. भगवान शंकरांचेच उपासना किंवा भगवान शंकरांनी माता सीतेला वाचवण्यासाठीच हनुमानाचं एक स्वरूप घेतलेलं होतं अशी सुद्धा व्याख्यायिका आपल्याला अनेक ठिकाणी सापडत असते. तर आपल्या घरामध्ये ज्या काही पैशांच्या अडचणी आहेत तर त्या दूर करण्यासाठी तुम्हाला 11 लवंगांचा हनुमान जयंतीच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. तर काय करायचं आहे, 11 लवंग तुम्हाला घ्यायचे आहेत. 11 लवंग घेताना त्या तुटलेल्या फुटलेल्या अशा अजिबात नको आहेत. अखंड फुलवाल्या लवंग तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्यानंतर एक छान चमेलीचा तेलाचा दिवा तुम्हाला बनवून घ्यायचा आहे. आता चमेलीचं तेल नसेल तर मोहरीचं तेल जरी तुम्ही घेतलं तरीही चालेल. आणि ह्या लवंग आणि हे जे तेल आहे तर ते घेऊन तुम्हाला भगवान हनुमानांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आता असं एक पण गाव नाही जिथे हनुमानाचं मंदिर नसेल, जिथे मारुतीचं मंदिर नसेल, तर तुम्हाला मंदिरामध्येच हा उपाय करायचा आहे. बघा, ज्यावेळेस आपण घरात उपाय करतो तर त्यावेळेस घरामध्ये थोडीफार नकारात्मकताही असतेच, पण मंदिरामध्ये ज्यावेळेस आपण उपाय करतो तर हजार पटीने सकारात्मक ऊर्जा ह्या आपल्या त्या उपायामध्ये कामी पडत असतात. तर त्यामुळे मंदिरामध्ये शक्य झालं तर तिथे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता हनुमानाच्या चरणाच्या जवळ तुम्हाला तिथे बसायचं आहे. आता गाभाऱ्यामध्ये प्रवेश करून देत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, बाहेरच तुम्हाला बसायचं आहे. बाहेर बसून पहिले जी लवंग आहे तर ती हातामध्ये घ्यायची आहे, हनुमान चालीसाचं पठण करायचं आहे. परत पुढची लवंग हातामध्ये घ्यायची, हनुमान चालीसाचं पठण करायचं. असं तुम्हाला 11 वेळेस करायचं आहे.
11 वेळेस झाल्यानंतर तुम्हाला एक लाल कलरचा धागा घ्यायचा आहे. लाल कलरच्या धाग्यामध्ये ह्या सर्व लवंगा तुम्हाला बांधायच्या आहेत आणि ह्या लवंगाची एक माळ तुम्हाला तयार करायची आहे. थोड्या थोड्या अंतरावरती तुम्ही ह्या ज्या लवंगा आहेत तर त्या बांधू शकतात आणि ह्या लवंगा बांधल्यानंतर तुम्हाला तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे ती इच्छा व्यक्त करायची आहे. आणि हे जे माळ आपण तयार केलेली आहे तर ही माळ तुम्हाला हनुमानाला अर्पण करायची, हनुमानाच्या गळ्यामध्ये तुम्हाला घालायची. आता जर महिला असतील तर महिलांना हनुमानाचा स्पर्श करून देत नाही, त्यामुळे तिथे जर कोणी पुरुष असेल तर त्याला सुद्धा सांगून तुम्ही ही जी माळ आहे तर ती आपल्या हनुमानांना तुम्ही अर्पण करायची आहे. पुरुष जर हा उपाय करत असेल तर आवर्जून स्वतःच त्यांनी ती माळ जी आहे तर ती अर्पण करायची आहे. किंवा महिला असतील आणि त्यांच्यासोबत जर कोणी घरातला एखादा पुरुष असेल, त्यांचा मुलगा असेल तर त्यांनी हा उपाय केला तरीही चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो लवंगांचा उपाय आहे तो करायचा आहे. तिथे चमेलीच्या तेलाचा दिवा तुम्हाला अर्पण करायचा आहे आणि तुमचं नाव आणि गोत्र सांगून तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. पैशांची अडचणी असू द्या, घरावरती एखादं संकट असू द्या, घरावरती कोणाची नजर दोष असू द्या, वास्तुदोष असू द्या, प्रत्येक संकटामधून बाहेर काढायचं असेल, बाहेर निघायचं असेल तर हनुमान जयंतीच्या दिवशी होईल तेवढे उपाय करण्याचा प्रयत्न करा. आणि आपल्याला या दिवशी ज्यावेळेस आपण श्रद्धेने आणि भक्तीने उपाय करतो तर त्यावेळेस त्याचे रिझल्ट हे आपल्याला खूप लवकर बघायला मिळत असतात. तर नक्की हा जो उपाय आहे तो करा. तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांच्या जर या काही अडचणी असतील तर त्या अडचणीमधून त्यांची नक्कीच सुटका होईल आणि भगवान हनुमंतांची, मारुतीरायाची कृपासुद्धा आपल्यावरती आणि आपल्या घरावरती होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.